तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर केरळमध्ये आम्ही कशा पद्धतीने मंगळागौरीचा कार्यक्रम करतो ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
हे बास आहे, हे बंद कर, हे बंद कर. हे चला टेबल बाहेर काढा मारते. चला बाप्पा मंगल मूर्ती. हे बास आहे, हे बंद कर, हे बंद कर. हे चला टेबल बाहेर काढा मारते. हे मारते. हे बास करे, चला बास, चला हे चला. मुलांच्या लंगडीच्या स्पर्धा आहेत त्या, ज्यांना ते भाग घ्यायचा आहे त्यांनी तात्याजवळ जायचं आहे. चला
इकडे धर.
लागायच्या उठा, बसलाय आल्यापासून. हे आवरा आवरा प्रवीण, लंगडी लंगडी स्पर्धा आहे. चला हे बास आहे, हे बंद कर, हे बंद कर. हे चला टेबल बाहेर काढा मारते.
गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर शोभे मूस की सवारी. एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर शोभे मूस की सवारी. पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लडुअन का करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. अनधन अनधन को आए कोढ़ी को माया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. बांझन को पुत्र देत निर्धन को माया. सूर श्याम शरण आए सफल कीज सेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. आनंदात नाचू गाऊ, आनंदात खेळूया, मंगळा खेळूया, मंगळा खेळूया.
हम्म.
लाही बाई लाही मक्याची लाही, लाही बाई लाही मक्याची लाही, मक्याची.
शिट्टी करू नको बरं का तुला.